मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांकरता एक गुड न्यूज. अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी सेविकां मदतनीसांना ग्रॅज्युटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला असून अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू असल्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. महिला व बाल विकास विभागांतर्गत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. यावेळी मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. तसेच ग्रॅच्युटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेरा हजार मिनी अंगणवाडीचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कुटुंबियांची देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे निर्देश त्यांनी संबंधितांना यावेळी आदेश दिले. तसेच लेक लाडकी या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोनचे वाटप करण्यात आले. पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांमार्फत अंगणवाडीच्या शंभर टक्के लाभार्थ्यांची नोंद ऑनलाईन करण्यात येणार असून लाभार्थ्यांना पुरवल्या जाणाऱ्या सर्व सेवांची नोंद त्यामध्ये घेता येणार आहे, असे मंत्री कुमारी तटकरे यांनी सांगितले. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.